मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या यवतमाळ जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची तयारी जोरावर सुरू आहे. यवतमाळमधील समता मैदानात शासकीय कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमाची जय्यत तयारी करताना प्रशासन सतत व्यस्त दिसत आहे. दर दोन दिवसांपासून सततधार पावसामुळे समता मैदान चिखलात बुडाले. मात्र प्रशासनाने भव्य मंडप उभारले असून नागरिकांसाठी बसण्याची सोय करण्यासाठी मैदानात चुरी आणि मुरुम टाकून मैदान सुकवण्याचे काम सुरू केले आहे. कार्यक्रमस्थळी कोणतीही गैरसोय होणार नाही यासाठी अधिकारी तळ ठोकून तयारी करीत आहेत. पावसाने काही काळ विश्रांती घेतली असली तरीही मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावर पावसाचं सावट कायम राहणार आहे. यापूर्वीही मुख्यमंत्र्यांचा यवतमाळ जिल्हा दौरा पावसामुळे रद्द करण्यात आला होता. त्यामुळे प्रशासन विशेष दक्षता घेत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा यवतमाळसाठी महत्त्वाचा असून प्रशासन, स्थानिक अधिकारी आणि सुरक्षा यंत्रणा सर्वजण कार्यरत आहे. कार्यक्रमात सरकारी योजना, विकास प्रकल्प आणि स्थानिक प्रशासनाशी संबंधित विविध मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाची अपेक्षा आहे.